स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कबनूर इथं देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार चौकातली वाहतूक कोंडी हटवण्यासाठी निकृष्ट पद्धतीचं अंडरग्राऊंड केबल टाकण्याचं बंद पडलेलं काम आमदार राहुल आवाडे यांनी आदेश देऊन पुन्हा सुरू केलं. कबनूर चौकातली वाहतूक कोंडी हटवण्यासाठी अंडरग्राऊंड केबल टाकण्याचं काम सुरू होतं. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं आणि नियमानुसार होत नसल्यानं सागर कोले यांनी तक्रार दाखल केली होती. तरी देखील मक्तेदारानं काम चालूच ठेवलं होतं. अखेर गुरुवारी रात्री खड्ड्यात उतरून आंदोलन केलं होतं, त्यामुळं काम बंद करावं लागलं होतं. दरम्यान शनिवारी दुपारी आमदार राहुल आवाडे हे कामाच्या ठिकाणी आले आणि त्यांनी अभियंता राठी यांना काम सुरू करण्याचे आदेश दिले. यावेळी कोले यांनी निकृष्ट कामाबाबत तक्रार मांडली. मात्र तुमचं क्वालिफिकेशन आहे का, तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे का असं विचारून कोले यांनाच दम दिला. त्यामुळं निकृष्ट कामाला आमदारांचा पाठिंबा आहे का असा सवाल उमटत आहे. यानंतर आमदार आणि कोले यांची बंद खोलीत चर्चा झाली. दरम्यान कॉन्ट्रॅक्टरनं जमिनीत पुरलेली केबल पुन्हा काढून त्यावर हाफ राऊंड गटर टाकायला सुरुवात केली आहे. त्यामुळं याचा अर्थ काय हे कळू शकलं नाही. काम नियमाप्रमाणे होतं तर थांबवलं का, आणि जर काम नियमाप्रमाणे झालं होतं तर पुन्हा पुरलेल्या केबल का काढल्या याचं गूढ मात्र कायम आहे.